पिंजरमध्ये ज्येष्ठा गौरीचे थाटात आगमन. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी. बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर येथे गेल्या तीन दिवसांपासून ज्येष्ठा गौरीची घरोघरी स्थापना करण्यात आली होती. घरोघरी प्रचंड रोषणाई, दिवे लावून ज्येष्ठा गौरी माऊलीची स्थापना करण्यात आली होती. सकाळ संध्याकाळ आरत्या, धार्मिक कार्यक्रम, महिलांचे भजन आणि सर्वांसाठी घरोघरी महाप्रसादाची सुद्धा व्यवस्था केली होती. पिंजर येथील रेखाबाई राजू गोरवे, संगीताबाई विनोद सडेदार, शोभाबाई का बाबू कापकर आणि अकोला येथील राजेश यवतकर साहेब आणि झोडगा येथील सदानंद मत्रे, पिंजर, अकोला अशा अनेक कुटुंबाकडे ज्येष्ठा गौरीची स्थापना करण्यात आली होती. गावागावात आणि घरोघरी प्रचंड रोषणाईने गाव दणाणून गेले होते. सर्व भाविक भक्तांनी ज्येष्ठा गौरीचे आशीर्वाद घेतले. यासाठी सर्व महिलांनी आणि घरातील सर्व युवकांनी मोठे परिश्रम घेतले. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.